IPL 2014चा match royal challenger Bangalore विरुद्ध मुंबई इंडियन्स, RCB versus MIचा 2014मध्ये एक मॅच सुरू होता. त्यामध्ये कायरन पोलार्ड आणि RCBच्या मिचेल स्टार्क त्यांच्यामध्ये थोडा वाद झाला. तर तो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. तर RCB विरुद्ध MIचा मॅच होता. त्यामध्ये MIने पहिले फलंदाजी घेतली. त्यामध्ये MIचे विकेट गेल्यावर कायरन पोलार्ड क्रीजवर आलं आणि कायरन पोलार्ड ला मिचेल स्टार्क बॉलिंग करते. मिचेल स्टार्कने पहिली जी बॉल होती ती बाउन्सर टाकली आणि कायरन पोलार्डच्या डोक्यावरून गेली. तर मिचेल स्टार्कने म्हणलं की आमचा पण बॉल फेस करा तुम्ही आणि की भीती वाटली का असं का मिचेल स्टार्कने कायरन पोलार्डला म्हटलं. तर कायरन पोलार्डने काही म्हणलं नाही आणि कायरन पोलार्डने फक्त इशारा म्हणत केलं की तुम्ही जा, हात असं हे वर करत की तुम्ही जा, तर पुढचा बॉल टाका. तर मिचेल स्टार्क जेव्हा पुढचा सेकंड बॉल टाका आला, पोलार्डने तो बॉल रेडी नाही म्हणून तो बॉल चा सामना नाही केला आणि स्टंपच्या साईडने गेला. पण मिचेल स्टार्कला असं माहीत होते की पोलार्ड तयार आहे पण आपला बॉल फेस करू शकत नाही. तर असंच तो जो बॉल होता तो पोलार्डच्याच दिशेने फेकला आणि पोलार्डला न लागता तो विकेटकीपरपाशी गेला. पण पोलार्ड संतापला तिथे आणि पोलार्डने तो जी बॅट होती ती मिचेल स्टार्ककडे फेकली, पण ते थोडंच दूरवर ती बॅट पडली आणि तिथे तो वाद झाला. आणि त्यामध्ये मिचेल स्टार्कने म्हटलं की यार असं कसं, ते थोडं त्यांचा वाद झाला आणि त्यानंतर मोठा वाद थोडा होत चालला आणि त्यामध्ये पोलार्ड पण खूप संतापला होता. त्यानंतर विराट कोहली आले, अंपायर्स आले, विराट आणि यांनी सगळ्यांनी तो वाद निपटवला केला. त्यामध्ये तुम्ही पाहत होता की तो जो पोलार्डला जो राग आला तो खूप संतापला होता आणि विराट कोहलीचे पण खूप ऐकत होते. विराट कोहलीने म्हणले होते आणि विराट कोहलीची जी तुम्ही मान म्हणू शकता ती पकडली होती पोलार्डने आणि त्यामध्ये काही म्हणत होते, पण विराट कोहलीनं पण त्यामध्ये न म्हणता विराट पोलार्डला सांगितलं की असं तू करायला नाही पाहिजे होते. आणि तो याच तो वाद घडला होता RCB आणि MIमध्ये. तो मॅच खूप ड्रामा तुम्ही पाहिलं असेल तर नक्की सांगा. आणि त्यामध्ये आखरी ती मॅच मुंबईने जिंकली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आम्ही असे क्रिकेट रिलेटेड आणि स्पोर्ट रिलेटेड व्हिडिओ दाखवत असतो, तर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करून नक्की. तर पुढे भेटूया पुन्हा.